पेठ मार्गावरील सावळघाट चालत्या वाहनांवर चढून माल लुटणाऱ्या सराईत टोळीचा कहर गेली 2 वर्षे सुरूच होता. मात्र दिंडोरी पोलिसांनी आखलेल्या काटेकोर योजनेतून अखेर ही टोळी जेरबंद झाली आहे. 5 सप्टेंबरच्या रात्री आयशर गाडीतील मोती साबणाचे बॉक्स चोरीला गेल्यानंतर दिंडोरी पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. घटनास्थळी पाहणी, पाळत ठेवणे, गुप्त माहितीदार आणि तांत्रिक तपास यांच्या आधारे पोलिसांना खात्रीशीर माहिती मिळाली की ही कारवाई सुरगाणा तालुक्यातील सराईत गुन्हेगारांनी केली आहे. यानंतर पोलिसांनी सुरगाणा, निफाड आणि दिंडोरी तालुक्यातील वेगवेगळ्या भागांत धाड टाकत 8 आरोपींना अटक केली. त्यात रवींद्र दळवी, माधव शेखरे, लालू पवार, गणेश कडाळे, आनंदा पवार, दिनेश गवारे, चेतन चारोस्कर आणि संजय बेंडकोळी या आरोपींचा समावेश आहे. या टोळीची पद्धत अत्यंत धोकादायक होती. आरोपी दिवसभर शेतात मजुरी करत आणि रात्री एकत्र जमून सावळघाटात दबा धरून बसत. घाट चढणाऱ्या मालवाहू गाड्यांचा वेग कमी होताच काही साथीदार ताडपत्री कापून सामान खाली फेकत आणि बाकीचे जंगलात ते गोळा करून पळून जात. एवढंच नव्हे तर लक्झरी बसवर चढून प्रवाशांच्या बॅगाही लुटल्या जात होत्या. आरोपींकडून चोरीचा मुद्देमाल, छोटा हत्ती वाहन आणि मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. यापूर्वी 2 गुन्हेही उघडकीस आले असून आणखी गुन्ह्यांचा तपास सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडोरी पोलिसांच्या पथकानं केली आहे. पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही धडक कामगिरी यशस्वीपणे पार पाडली आहे.